राज्यामधील हाय प्रोफाईल उमेदवारांचे अर्ज दाखल. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये नारायण राणेंना महायुतीची उमेदवारी. मुख्यमंत्री चक्रव्यूहात अडकल्याचा सुरेश नवलेंचा आरोप. तर लोकसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्याचं मतदान उद्या. यासह आता पाहूयात सविस्तर महाराष्ट्र देशा. सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी ती म्हणजे उदयनराजेंची एकूण संपत्ती ही वीस कोटी पंचावन्न लाख रुपये इतकी आहे. उदयनराजेंच्या प्रतिज्ञापत्रामध्ये ही माहिती नमूद करण्यात आलेली आहे. उदयनराजेंकडे एकशे बहात्तर कोटी चौऱ्याण्णव लाखांची स्थावर मालमत्ता देखील आहे. तर उदयनराजे आणि कुटुंबाची संपत्ती किती आहे? तर उदयनराजे आणि कुटुंबाची एकूण मालमत्ता वीस कोटी पंचावन्न लाख एक्कावन्न हजार रुपये. उदयनराजेंकडे रोख रक्कम आहे पाच कोटी पंच्याऐंशी लाख, कुटुंबाकडे पाच कोटी सत्तावीस लाख. ठेवी उदयनराजेंकडे दोन कोटी त्र्याऐंशी लाख ऐंशी हजाराच्या, तर कुटुंबाकडे ठेवी आहेत एक कोटी पंचवीस लाख. उदयनराजेंकडे दोन कोटी साठ लाख चौऱ्याहत्तर हजारांचे दागिने, तर कुटुंबाकडे पंच्याऐंशी लाख अठ्ठावीस हजार रुपयांचे दागिने. उदयनराजेंकडे एक कोटी नव्वद लाखांच्या एकूण नऊ आलिशान गाड्या. आणि आता पुढली बातमी येते आहे Satara मधून. आज Satara मध्ये छत्रपती udayanRaje Bhosle यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आणि यावेळी उदयनराजेंनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं. उमेदवारीचा अर्ज भरण्यापूर्वी त्यांची बहीण वृषाली राजे यांनी उदयनराजे यांना औक्षण केलं आणि त्यानंतर उदयनराजेंनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दीही केली. तसंच उदयनराजेंचा अर्ज भरताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे देखील हजर होते. तसंच भाजपचे अनेक नेतेही यावेळी उदयनराजेंसोबत उपस्थित होते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.